नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, U P S C अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पॉलिटीचे जे पंधरा क्वेश्चन्स आहेत त्याचे अनालायसिस बघणार आहोत. काल आपण करंटचे जे काही पंधरा क्वेश्चन्स होते ते अनालायसिस केलेलं आहे. त्यातला एक जो क्वेश्चन होता त्याचा आन्सर घाईघाईमध्ये थोडंसं आपण चुकीचं सांगितलं होतं आणि त्याचं अनालायसिस पण जे आपल्याकडून जे मिस्टेक झाली होती ते आपण आज चेंज करून घेऊयात. नाईन्टी एट नंबरचा क्वेश्चन तुम्ही बघू शकता, हा वाला क्वेश्चन तुम्ही पाहू शकता. शक्तीपीठ महामार्ग कोणत्या ठिकाणांमधील प्रसिद्ध शक्तीपीठांना जोडतो? तर त्यामध्ये आपण आन्सर तीन सांगितलं होतं, तर आन्सर त्याचा आपण चार तुम्ही करून घेऊ शकता, कारण की इथे आपण जे पाहू शकतो ऑप्शन्समध्ये की सप्तशृंगदेवी नाशिक हे शक्तीपीठ जे आहे ते याच्यामध्ये येत नाही, त्यामुळे इथे तुम्ही मिस्टेक जे आहे ते तुम्ही दुरुस्त करून घ्या. ठीक आहे, जाऊया आपण जे आपले क्वेश्चन्स आहेत पॉलिटीचे ते पंधरा क्वेश्चन्स बघूयात आज आपण. त्यातला पहिला क्वेश्चन आपण बघूयात आजच्या आजच्या पॉलिटीचे डिस्कशन मधला. खालीलपैकी उपराष्ट्रपतीचे एक कार्य ओळखा. म्हणजे आत्ताच आपण उपराष्ट्रपतीचं क्वेश्चन यासाठी आपण याच्यामध्ये फ्रेम फ्रेम करून घेतलं की जे उपराष्ट्रपती आपले जगदीश धनखड सर होते त्यांनी नुकतंच राजीनामा दिलाय, त्यामुळे या क्वेश्चनला आपण इथे फ्रेम केलेला आहे. तर ऑप्शन्स बघू शकतो. केंद्रीय मंत्रिमंडळाचे नेतृत्व करणे, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असणे, राज्यसभेचे अध्यक्ष म्हणून काम करणे आणि निवडणूक आयोगाचे सदस्य असणे. त्यातला जर दोन नंबरचा ऑप्शन जर आपण पाहिला तर अगदी सेन्सलेस असा ऑप्शन आहे, तो म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश असणे, त्यामुळे हा ऑप्शन गेला, अगदी सेन्सलेस ऑप्शन असा आहे. त्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाचं नेतृत्व करणे हा देखील उपराष्ट्रपतीच्या कार्यामध्ये याची आपण ऍडिशन करू शकत नाही, त्यामुळे हा देखील ऑप्शन गेला. त्यानंतर निवडणूक आयोगाचे सदस्य असणे असं आपण आजपर्यंत कुठे रीड केलेलं नाही ना कुठल्या बुक्समध्ये आहे किंवा एक कॉमन जनरल सेन्स जरी म्हणला म्हणला तरी उपराष्ट्रपती हे निवडणूक आयोगाचे सदस्य वगैरे असं काही नाहीये. त्यामुळे आपण पाहू शकतो की राज्यसभेचे जे पदसिद्ध अध्यक्ष असतात ते कोण असतात, ते उपराष्ट्रपती असतात. त्यामुळे त्याचं पर्याय क्रमांक पहिल्याचं उत्तर जे आहे तीन आपण असल्याचं इथे बघू शकतो. भारतीय राज्यघटनेच्या कलम सिक्स्टी फोर नुसार म्हणजे आर्टिकल सिक्स्टी फोर नुसार उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात, म्हणजे the vice president shall be ex officio chairman of the council of state. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघूया आपण आत्ताचा दुसरा क्वेश्चन बघूयात. खालीलपैकी कोणता कोणते विधान हे योग्य आहेत? पक्षांतर बंदी कायदा आपण बघू शकतो, बावन्नवी घटना दुरुस्ती अधिनियमाद्वारे आला, बरोबर स्टेटमेंट आहे. यामध्ये अपात्रता ठरवण्याचा अंतिम अधिकार कोणाकडे असतो? अध्यक्षांकडे आहे. हा देखील स्टेटमेंट आपण बरोबर म्हणू शकतो. त्यामुळे इथे दोन्ही स्टेटमेंट बरोबर असल्याने पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, पक्षांतर बंदी कायदा जो एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बावन्नवी घटना दुरुस्ती आली, ठीक आहे, त्यामुळे दहावी अनुसूची जी आहे टेन्थ शेड्यूल ते ऍड झालं आपल्याला संविधानामध्ये, ते आपण इथे बघू शकतो. टेन्थ शेड्यूल जे आहे आपली दहावी अनुसूची ऍड झाल्याचं आपण इथे सांगू शकतो. तिसरा क्वेश्चन पाहूयात आपण. भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याची तरतूद करण्यात आलेली आहे? आता या नुकताच क्वेश्चन जी न्यूज होती ती आपण करंटमध्ये होती, त्यामुळे त्या रिलेटेड क्वेश्चन आपण इथे फ्रेम केला होता. ठीक आहे, कलम सिक्स्टी थ्री, कलम सिक्स्टी फोर, कलम सिक्स्टी सिक्स आणि कलम सिक्स्टी सेव्हन बी. त्यातले जे योग्य कलम आहे ते कलम जे आहे पर्याय क्रमांक चार म्हणजे कलम सिक्स्टी सेव्हन बी मध्ये उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याची तरतूद करण्यात आलेली होती. उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याची आर्टिकल सिक्स्टी सेव्हन बी मध्ये करण्यात आलेली आहे. त्यानंतर कलम सिक्स्टी सेव्हन मध्ये जे आहे उपराष्ट्रपतींची पदाची रिक्तता या संबंधित तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. उपराष्ट्रपती जे आहेत ते राष्ट्रपतींना राजीनामा देऊन पदत्याग करू शकतात, हे आपल्याला माहित आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन चार योग्य उत्तर असल्याचं आपण इथे सांगू शकतो. चार नंबर प्रश्नाकडे जाऊयात. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची नेमणूक खालीलपैकी सदस्य असलेली समिती करते. म्हणजे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षांची नेमणूक करण्यासाठी कोणती समिती असते आणि त्या समितीमध्ये कोणकोणते सदस्य असतात यावर हा प्रश्न फ्रेम करण्यात आलेला होता. आत्ताच नुकता राज्यसभेने देखील हा प्रश्न विचारला होता दोन हजार पंचवीस मध्ये का चोवीस मध्ये, त्यामुळे आपण हा क्वेश्चन त्या बेसवर आपण त्या बीटवर फ्रेम केला होता. ठीक आहे, बघू शकतो आपण इथे योग्य पर्याय A C E F, A C E, A C D E आणि A B C D E आणि एफ. इथे चार असे चार पर्याय आपण फ्रेम केले होते. त्यामध्ये लोकसभेचे अध्यक्ष असतात का, त्यानंतर राज्यसभेचे उपाध्यक्ष, लोकसभेतील विरोधी पक्षनेते, राज्यसभेतील विरोधी पक्षनेते, पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्री असे चार ऑप्शन्स आपण इथे फ्रेम केले होते. त्यातलं आपल्याला उत्तर माहित पाहिजे, कारण की इथे लोकसभेचे अध्यक्ष असल्याचं आपण इथे सांगू शकतो. राज्यसभेचे उपाध्यक्ष, लोकसभेचे अध्यक्ष इथे असतात, राज्यसभेचे उपाध्यक्ष असतात, राज्यसभेचे अध्यक्ष नाही तिथे राज्यसभेचे उपाध्यक्ष असतात, लक्षात ठेवा ही गोष्ट. तर सोबतच लोकसभेतील विरोधी पक्षनेते असतात, राज्यसभेतील विरोधी पक्षनेते असतात, पंतप्रधान आणि तसेच केंद्रीय गृहमंत्री देखील असल्याचं आपण इथे सांगू शकतो. त्यामुळे पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर असल्याचं आपण इथे सांगूयात. ठीक आहे, खालीलपैकी कोणते विधान हे चुकीचे आहे? पाच नंबरचा क्वेश्चन आहे, एकोणीसशे एकोणीसचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड अहवालावर आधारित आहे. इथं पहिल्यांदा चुकीचे आहे विचार विचारलेलं आहे, त्यामुळे पहिला ऑप्शन बघूया. एकोणीसशे एकोणीसचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड अहवालावर आधारित आहे. दोन नंबरचं स्टेटमेंट आहे, एकोणीसशे पस्तीसचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट अन्वये भारतीय विधानमंडळ जे आहे इंडियन लेजिस्लेटिव्ह काउन्सिल हे द्विगृहात्मक विधिमंडळाच्या रचनेत रूपांतरित झाले. तीन नंबरचा ऑप्शन आहे, दुहेरी शासन पद्धती एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने लागू करण्यात आली आणि राज्यघटनेचा जवळपास पंच्याहत्तर टक्के भाग हा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एकोणीसशे पस्तीसचे पुनर्निर्मित रूप आहे असे म्हटले जाऊ शकते. त्यातलं योग्य आपल्याला चुकीचे ओळखायचे, त्यामुळे इथे तर पंच्याण्णव टक्के भाग पंच्याहत्तर टक्के भाग जो आहे आपण एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार घेतला आहे, त्यामुळे हे ऑप्शन बरोबर आहे. सोबतच गव्हर्नमेंट ऑफ इंडिया जो आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड अहवालावर आधारित आहे असे आपण बघू शकतो. आपण जे रीड केलेलं आहे एकोणीसशे पस्तीसचा जो कायदा आहे त्या ऍक्ट नुसार भारतीय विधानमंडळ जे आहे काय सांगितलं की इंडियन द्विगृहात्मक करण्यात आले. ते हे विधान आपण इथे सांगितलं चुकीचं सांगू शकतो, कारण की जे आपण आताच पाहिलं की केंद्र सरकारसाठी संघराज्याच्या संघराज्य रचनेची तरतूद होती, पण ती कधी प्रत्यक्षात नाही आली. त्यामुळे विधानमंडळाचे द्विगृहात्मक रूपांतर हे चुकीचे आहे. ठीक आहे, इथे प्रांतीय विधानमंडळ हवं होतं, जे भारतीय विधानमंडळ झाले तिथे प्रांतीय विधानमंडळ असा शब्द हवा होता, जो भारतीय विधानमंडळ झाला. स्लाइडली आपण थोडीशी एक मिस्टेक इथं आपण बघू शकतो, जिथे आयोग शब्दांवर फिरवतो तिथे आपण थोडंसं शब्द फिरवून फक्त क्वेश्चनची रचना केली होती. बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे, त्यामुळे इथे हे देखील विधान आपण बरोबर असल्याचं सांगू शकतो. आणि एकोणीसशे पस्तीस जे आहे ते भारतीय विधानमंडळ नव्हतं, तर तिथे प्रांतीय विधानमंडळावर द्विसदन रचना लागू केली ते असं ऑप्शन मध्ये हवं होतं. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. संविधान सभेबाबत खालील विधाने विचारात घ्या. संविधान सभेने मे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये भारताच्या राष्ट्रकुल सदस्याला मान्यता दिली. संविधान सभेने बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी राष्ट्रध्वज स्वीकारला. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राष्ट्रगीत स्वीकारले आणि चोवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड केली. ते असे चार स्टेटमेंट दिलेले होते, त्यातलं आपण इथं पाहू शकतो. पहिलं जे स्टेटमेंट आहे, मे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये राष्ट्रकुल सदस्याला सदस्यत्वाला मान्यता देण्यात आली होती, बरोबर आहे. दोन नंबरचं विधान बघू शकतो, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला राष्ट्रध्वज स्वीकारला. सोबतच चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राष्ट्रगीत स्वीकारले, जे जनगणमन आपल्या भारताचे राष्ट्रपती राष्ट्रगीत आहे ते. तर पण दोन नंबरचं जे विधान आहे, जे संविधान सभेने चोवीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड केली, तर हे चुकीचं विधान आहे. तर तिथे चोवीस जानेवारी जे आहे ते एकोणीसशे एकोणपन्नासच्या ऐवजी एकोणीसशे पन्नास असं हवं होतं. पहिल्यांदा तीन ऑप्शन राईट असल्यामुळे आपलं टेंडन्सी असते की जी आपली टेंडन्सी असते तो चौथा ऑप्शन बरोबर घेऊन जायचा, पण त्यामध्ये चौथा ऑप्शन मध्ये आपण एक छोटीशी चूक केली होती, एकोणीसशे एकोणपन्नास पन्नासच्या ऐवजी एकोणीसशे एकोणपन्नास तिथे ऍड केलं होतं, तर तिथे आपण नीट बघून घ्या, तिथे एकोणीसशे पन्नास हवं होतं, त्यामुळे डी ऑप्शन चुकीचा आहे. अयोग्य कथन इथे विचारलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार याचे योग्य उत्तर आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. सात नंबरचा क्वेश्चन आहे, संविधान सभेच्या समित्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणती समिती बरोबर जुळत नाही? म्हणजे अयोग्यच विचारलेलं आहे, इथे बघू शकतो, कारण की इथे बरोबर विचारले का अयोग्य विचारले, इथं तुमचं लक्ष असलं पाहिजे, तिथे हायलाइट केलं पाहिजे तुम्ही. ह्या साईडला समिती आणि या साईडला अध्यक्ष दिलेले आहेत. सुकाणू समितीचा अध्यक्ष आपण माहिती आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, कामकाज समिती के एम मुन्शी, मूलभूत हक्क उपसमिती जे बी कृपलानी, अल्पसंख्याक उपसमितीचे जे अध्यक्ष होते जे मौलाना अबुल कलाम आझाद जे होते, त्यामुळे हे विधान चूक आहे. त्याच्या त्याचे जे उपाध्यक्ष होते ते मौलाना अबुल कलाम आझाद नव्हते, तर त्याचे जे अध्यक्ष होते ते एच सी मुखर्जी होते, जी सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अल्पसंख्याक उपसमिती आली होती, फ्रेम करण्यात आली होती, त्याचे जे अध्यक्ष होते ते एच सी मुखर्जी असल्याचं आपण इथे सांगू शकतो. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन पर्याय क्रमांक जो चार जो आहे तो बरोबर जुळत नाहीये.
पुढच्या क्वेश्चन कडे जाऊयात. भारतीय संविधानाच्या खालील कलमानुसार खालील कोणत्या भाषिक कोणत्या कलमानुसार भाषिक अल्पसंख्याक समाजातील मुलांना मातृभाषेतून प्राथमिक शिक्षण मिळण्याच्या सोयी राज्य शासनाने कराव्यात अशी तरतूद केली गेलेली आहे. ठीक आहे, इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, कलम दोनशे पासष्ट, कलम दोनशे एक्कावन्न, कलम तीनशे पन्नास आहे आणि कलम दोन एकशे एकवीस. तर योग्य उत्तर आहे याचं कारण कलम दोनशे एक याचं पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर असले तिथे बघू शकतो क पर्याय, कारण की क मध्ये आपण कलम तीनशे पन्नास ए या कलमानुसार भाषिक अल्पसंख्याकांना मातृभाषेतून प्राथमिक शिक्षण देण्याची सोय करण्यात आली होती. ठीक आहे, इथे आपण पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर असल्याचे इथे आपण सांगू शकतो. ठीक आहे, जाऊयात पुढच्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक नऊ कडे. इतर ऑप्शन्सही आपण इथे नऊ पर्याय क्रमांक म्हणजे प्रश्न क्रमांक आठ मध्ये इतर ऑप्शन्सही आपण जर पर्याय क्रमांक थोडीफार माहिती घ्यायची म्हटलं तर जो कलम आहे दोनशे पासष्ट जे कलम आहे आपलं, त्यामध्ये आपण कर लावण्याचा अधिकार कायद्यानुसारच असतो, टॅक्सेशन रिलेटेड हे कलम आहे. त्यानंतर कलम दोनशे एकावन्न बघितलं, संसद आणि विधिमंडळ राज्य विधिमंडळ यांच्यातील कलम आहे. त्यानंतर दोनशे कलम दोनशे चोपन्न ही संबंधित आहे कलम दोनशे, त्यानंतर कलम एकशे एकवीस जे आहे संसदेच्या कार्यवाहीवर न्यायालयीन प्रश्न नको असे सांगणारे हे कलम आहे. कलम दोनशे एकवीस संसदेच्या कार्यवाहीवर न्यायालयीन प्रश्न उपस्थित करता येत नाही या संबंधित हे कलम आहे. दोनशे पासष्ट टॅक्सेशन रिलेटेड आहे आणि दोनशे एकावन्न जे आहे कलम ते राज्य आणि संसद विधिमंडळ यांच्याशी संबंधित ते कलम असल्याचं आपण सांगू शकतो. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. खालीलपैकी कोणते उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय या दोन्हींच्या अधिकार क्षेत्राखाली येते? म्हणजे असं कोणतं जे असं कोणतं यामध्ये जो ऑप्शन आहे किंवा असं कोणतं जे अधिकार आहे जो दोन्ही न्यायालयाच्या अंडरमध्ये येतो, हे असं हे प्रश्नामध्ये विचारण्यात आलं होतं. नऊ नंबरचा प्रश्न आहे, राष्ट्रपतीच्या निवडणुकीसंबंधी विवाद असेल, केंद्र आणि राज्यांमधील विवाद असेल, राज्य आणि राज्य यांच्यातील विवाद असतील आणि मूलभूत हक्कांच्या संरक्षणासंबंधीचे विवाद असेल. ठीक आहे, तर याचा जो प्रश्न उत्तर योग्य उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक चार असल्याचं आपण इथे सांगू शकतो, कारण सर्वोच्च न्यायालय कलम आर्टिकल थर्टी टू, ठीक आहे, आणि उच्च न्यायालय आर्टिकल दोनशे सव्वीस नुसार जे आहे मूलभूत हक्क संरक्षणासंबंधीचे म्हणजे रिटचा जो अधिकार आहे तो या कलम दोन कलमांतर्गत उच्च आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये दोघांच्या अधिकार क्षेत्राखाली येतो. ठीक आहे, इतर पर्यायचे इतर जे पर्याय आहेत ते पण आपण बघू शकतो. राष्ट्रपतीच्या निवडणुकीसंबंधीचे जे विवाद आहेत ते आर्टिकल सेव्हन्टी वन, किती आर्टिकल सेव्हन्टी वन नुसार केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या अंडर येतात. त्यानंतर केंद्र आणि राज्यांमधील जे विवाद आहेत इथे बघू शकतो केंद्र आणि राज्यांमधील विवाद आर्टिकल एकशे एकतीस नुसार हे फक्त सर्वोच्च न्यायालयाच्या मूळ अधिकार क्षेत्रामध्ये येतात आणि राज्य राज्य यांच्यामधील जे विवाद आहेत ते आर्टिकल एकशे एकतीस नुसार मूळ अधिकार क्षेत्रात येतात सर्वोच्च न्यायालयाच्या. इथं आपण इतर पर्यायांच्या विश्लेषणामध्ये आपण ते बघू शकतो. आर्टिकल थर्टी टू सर्वोच्च न्यायालय रिट्स आणि आर्टिकल टू टू सिक्स उच्च न्यायालय यांची विषयी माहिती असू द्या. ठीक आहे, दहा नंबरच्या क्वेश्चन कडे जाऊया. पुढील दोन विधानांपैकी कोणते योग्य आहे हे तर आपण बघूया. कोणते योग्य आहे ते विचारलेलं आहे. ऑप्शन बघू शकतो. एकसष्टव्या घटना दुरुस्तीने मतदाराचे वय एकवीस वरून अठरा करण्यात आले. ब ऑप्शन आहे त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने पंचायतमध्ये महिलांकरिता तेहतीस टक्के आरक्षण दिले गेलेले आहे. पर्याय बघू शकतो आपण, केवळ अयोग्य, केवळ ब योग्य, दोन्ही योग्य आणि एकही योग्य नाही. तर आपण नऊ नंबरचा दहा नंबरचा क्वेश्चन आहे, आपण बघू शकतो. पर्याय क्रमांक याचं जर पाहिलं तर पर्याय क्रमांक अ फक्त बरोबर आहे, ब चुकीचा आहे, त्यामुळे ऑप्शन एक हा बरोबर असले तिथे सांगू शकतो. एकसष्टवी जी घटना दुरुस्ती झाली त्या घटना दुरुस्तीनुसार मतदाराचे वय एकवीस वरून अठरा करण्यात आले, हे ऑप्शन बरोबर आहे. आणि जी त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे जी एकोणीसशे ब्याण्णव ची होती, एकोणीसशे ब्याण्णव त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती, त्यामध्ये महिलांसाठी किमान तीस टक्के नव्हतं तर ते तेहतीस टक्के आरक्षण दिलं गेलं होतं पंचायतमध्ये. जी फॅक्च्युअल डेटा आहे लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. आयोग छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पॉलिटीमध्ये चुकवताना बघू शकतो. पॉलिटीमध्ये तुम्हाला एलिमिनेशन मेथड तेवढी वर्क करत नाही, त्यामुळे टू the point तुम्हाला इन डेप्थ नॉलेज आणि फॅक्च्युअल डेटा तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, तेहतीस टक्के नाही तर ते तेहतीस टक्के आरक्षण देण्यात आलं होतं. पुढच्या क्वेश्चनकडे जाऊयात. खालीलपैकी कोणत्या समिती आयोगाने केंद्र राज्य संबंधाबाबत शिफारस केलेल्या आहेत? म्हणजे खालीलपैकी अशा कोणत्या समिती समिती आहेत ज्यांनी केंद्र राज्य संबंधांबाबत शिफारसी केलेल्या आहेत? प्रत्येक एक्झामला हा या क्वेश्चनवर बीट आहे केंद्र राज्य संबंधासंबंधी. तर तुम्ही कंबाईनची एक्झाम पाहिली किंवा राज्यसेवेची एक्झाम पाहिली, इव्हन युपीएससीच्या एक्झामला सुद्धा यावर क्वेश्चन येतो. एक तर मग समिती विचारतात किंवा त्यांच्या तरतुदी विचारतात, त्यांच्या शिफारसी विचारतात. त्यामुळे दरवर्षी हा क्वेश्चन आहे, या बीटवर क्वेश्चन याही वर्षी फ्रेम होऊ शकतो. त्यामुळे याविषयी इनडेप्थ माहिती तुम्ही पाठ करून घ्या, त्यांच्या शिफारसी, त्यांचे इयर्स. त्यामुळे इथे हा क्वेश्चन आपण त्या वेळेने फॉर्म फ्रेम केला होता. तर अकरा नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या समिती आयोगाने केंद्र राज्य संबंधांबाबत शिफारसी केल्या आहेत? ए राजमन्नार समिती, माहिती आहे त्यांनी केंद्र राज्य संबंधाविषयी शिफारस केली होती. दोन ब सरकारी आयोग आणि तीन तारकुंडे समिती. तर ही तारकुंडे समिती काय केंद्र राज्य संबंध संबंधी नव्हती. त्यामुळे इथं इथं जर उत्तर पाहिलं आपण तर अ आणि ब उत्तर योग्य असलं पाहिजे, जे पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेलं आहे. योग्य काय ते आपल्याला पर्यायामध्ये विचारलं गेलेलं आहे. तारकुंडे समिती जी होती ती बघू शकतो आपण की ही ही समिती निवडणूक सुधारणा निवडणूक सुधारणा आणि लोकशाही प्रक्रियेस बळकट करण्यावर लक्ष केंद्रित करत होती, केंद्र राज्य संबंधावर नव्हे. म्हणजे या समितीचं कार्य जर पाहिलं आपण तर लोक ही जी समिती होती ती निवडणूक सुधारणांच्या संबंधित समिती असल्याचे इथं आपण इथे सांगू शकतो. एक्स्ट्रा माहिती तुम्हाला माहित पाहिजे, जर समजा कुठे रिफ्लेक्ट झाली तारकुंडे समिती तर ती कशा संबंधित आहे, निवडणूक प्रक्रियेसंबंधी समिती असल्याचं आपण इथे सांगू शकतो. बारा नंबरच्या क्वेश्चन कडे जाऊयात. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? ठीक आहे, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोग आहे त्यावर हा क्वेश्चन फ्रेम करण्यात आला होता. हा आयोग, याची स्थापना जी आहे एकोणीसशे ब्याण्णव साली झाली. हा आयोग घटनात्मक आहे, अल्पसंख्याकांच्या हिताचे संरक्षण करणे मुख्य कार्य आहे.
हा आयोग केंद्र सरकारच्या अधीन आहे. आता हे तीन नंबरचं ऑप्शन जे आहे ते आपण सरळ सरळ जनरल स्टेटमेंट आहे, त्याच्यामध्ये चूक करण्यासारखं असं काही नाहीये. अल्पसंख्याकांच्या हितांचे संरक्षण करणे याचे मुख्य कार्य आहे, विधान बरोबर आहे. हा आयोग केंद्र सरकारच्या अधीन आहे, हे देखील बरोबर आहे. याची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव साली करण्यात आली होती. नो डाऊट एकोणीसशे National Commission for Minorities Act एकोणीसशे ब्याण्णव अंतर्गत याची स्थापना करण्यात आली होती. हा आयोग घटनात्मक आहे तर हा आयोग घटनात्मक नाही तर तो वैधानिक आहे, म्हणजे स्टॅट्युटरी आहे, कारण ऍक्ट नुसार याची स्थापना झाली होती. ठीक आहे, ऍक्ट नुसार एकोणीसशे ब्याण्णव जो ऍक्ट आहे त्यानुसार याची स्थापना झाली होती. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे विधान अयोग्य आहे इथं आपण सांगू शकतो. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. प्रश्न प्रश्न नंबर तेरा, महान्यायवादी खालीलपैकी कोणत्या सभागृहात उपस्थित राहू शकतात आणि भाषण करू शकतात? पर्याय क्रमांक एक फक्त लोकसभा, फक्त राज्यसभा, दोन्ही लोकसभा आणि राज्यसभा आणि चार नंबरचं मंत्रिमंडळ बैठकीत. तेरा नंबरचा क्वेश्चन असले तर बघू शकतो. त्यामुळे महान्यायवाद्याचं कलम तुम्हाला माहिती असेल, आर्टिकल सेव्हन्टी सिक्स. सगळ्यात महत्वाचं, परत प्रत्येक वर्षी महान्यायवादी या बीटवर क्वेश्चन आहे, या टॉपिकवर क्वेश्चन आहे, त्यामुळे तुम्ही तो टॉपिक चांगल्या पद्धतीने करून ठेवा. इथे कोणत्या सभागृहात उपस्थित राहून ते भाषण करू शकतात असं विचारलं आहे. याचं उत्तर जर आपण पाहायला गेलं तर पर्याय क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. ते महा लोकसभा आणि राज्यसभा दोन्हीमध्ये उपस्थित राहून भाषण करू शकतात, पण त्यांना मतदानाचा अधिकार नसतो. अनेकदा या बीटवर आणि स्टेटमेंटवर क्वेश्चन विचारला गेलेला आहे. पर्याय क्रमांक तीन तेरा नंबरचं योग्य उत्तर आहे. ठीक आहे, चौदा नंबरच्या प्रश्नाकडे जाऊया. अंदाज समिती जी आहे, अंदाज समितीचे सदस्य खालीलपैकी कोण असतात? ठीक आहे, अंदाज समितीचे सदस्य आहेत ते खालीलपैकी कोण असतात? वरीलपैकी कोणते विधान हे बरोबर आहे असं विचारलेलं आहे. समितींवर आधारित ज्या संसदेच्या समिती आहेत त्या समितींवर आधारित हा क्वेश्चन आपण इथे फ्रेम केला होता. तर दोन्ही सभागृहातून समान प्रमाणात असतात, सभागृहातील सदस्य संख्येच्या प्रमाणात असतात, केवळ संसदेच्या कनिष्ठ सभागृहातून असतात आणि पंधरा सदस्य लोकसभेतून आणि सात सदस्य राज्यसभेतून असतात. एस्टिमेट कमिटी जी अंदाज समिती आहे त्यावर हा क्वेश्चन आपण विचारला होता. तर ही समिती जी आहे फक्त लोकसभेतून म्हणजे केवळ संसदेच्या कनिष्ठ सभागृहातून तिथून सगळे सदस्य गेलेले असतात. राज्यसभेचे इथे काही संबंध नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक जो आहे इथे आपण क पर्याय क्रमांक चार मध्ये असले तिथे बघू शकतो. केवळ संसदेच्या कनिष्ठ सभागृहात म्हणजे राज्यसभेतून नाही तर केवळ लोकसभेतून ही समिती सदस्यांपासून ही समिती बनलेली असते. या समितीत एकूण सदस्य किती असतात? तर एकूण सदस्य पाहायला गेलं तर एकूण सदस्य असतात तीस सदस्य असतात. हे सर्व सदस्य लोकसभेतून निवडले जातात आणि यांची प्रत्येक वर्षी म्हणजे जे प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन जे आहे एकल संक्रमणीय पद्धत त्यानुसार निवड केली जाते. ठीक आहे, शेवटचा क्वेश्चन बघूयात आजचा आपण, पंधरा नंबरचा क्वेश्चन. खालील विधाने लक्षात घ्या. अ आहे त्यात ऑप्शन, दर दोन वर्षांनी राज्यसभेचे एक चतुर्थांश सदस्य निवृत्त निवृत्त केले जातात. दर तीन वर्षांनी राज्यसभेचे एक तृतीयांश सदस्य निवृत्त केले जातात. दर दोन वर्षांनी राज्यसभेचे एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. आणि ड नंबरचा ऑप्शन आहे राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. तर यामध्ये योग्य काय आहे ते विचारले. आता एक चतुर्थांश, एक तृतीयांश आणि एक तृतीयांश, दोन वर्ष, तीन वर्ष, तीन वर्ष.
तर तुम्हाला याविषयी जी माहिती आहे की तुम-, तुम्हाला ही तोंडपाठच हवी पाहिजे. एक चतुर्थांश का एक तृतीयांश याच्या नोट्स तुमच्या मायक्रो नोट्स मध्ये तुम्ही लिहून ठेवलंच पाहिजे की राज्यसभेचा जो कार्यकाल आहे तो कायमस्वरूपी सभागृह आहे. पण यातले जे सदस्य आहेत जे आपण इथे बघू शकतो की दर दोन वर्षांनी दर दोन वर्षांनी राज्यसभेचे एक तृतीयांश सदस्य हे निवृत्त होतात आणि राज्यसभा एक कायमस्वरूपी सभागृह असल्याचं आपण इथे सांगू शकतो. त्यामुळे जे पर्याय क्रमांक चार जो आहे क आणि ड हे इथं आपण बरोबर असल्याचं ऑप्शन मध्ये सांगू शकतो. तर हे होतं पंधरा प्रश्नांचं विश्लेषण होतं जे आपण राज्यसभेचं बघितलं. सोबतच आता आपण पुढच्या लेक्चरमध्ये भेटूयात पुढच्या प्रश्नांच्या अनालायसिस सोबत. ठीक आहे, धन्यवाद.